जे आमदाराने कोणत्याही प्रकारचा विकास केला नव्हता, ज्या ज्या ठिकाणी रस्ते असो, स्मशानभूमी असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असू द्या, या सगळ्या गोष्टीला प्राधान्य देण्याचं काम मी सातत्याने करत होतो. माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांकडनं निधीचा आग्रह धरत होतो आणि कल्याण पूर्वेमध्ये अनेक ठिकाणी कॉन्क्रिटिंग रस्ते असू द्या, गटार असू द्या, नाल्या असू द्या, पावसाळ्यात पूर असू द्या, त्या ठिकाणी सातत्याने मी काम करत होतो. ते काम करत असताना मला बऱ्याच वेळा आमदार गणपत गायकवाडांनी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, अडचणी देण्याचा प्रयत्न केला. मी त्यावेळेस कपिल पाटील साहेबांना मी कंप्लेंट केली, रविदादा चव्हाणांना मी सांगितलं, त्या लोकांनी उलटा माझीच समजूत काढली. माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी सांगितलं की मला अशा अशा पद्धतीचा प्रत्येक वेळी त्रास होतो आहे. मुख्यमंत्री साहेबांनीसुद्धा मला सांगितलं की आपण युतीत आहोत, आपल्याला ॲडजस्टमेंट करावं लागेल. त्यालाही समजूत काढेल आणि तूही कोणत्याही प्रकारचं अनुचित प्रकार झाला नाही पाहिजे, आपण युतीत आहोत, अशा पद्धतीचं मला सांगण्यात यायचं. मी जेव्हा काम करत असताना गणपत गायकवाड हे मला प्रतिस्पर्धी समजत होते, पण मी कोणत्याही प्रकारचा स्पर्धक नव्हतो. मी कार्यकर्ता म्हणून, एक कल्याण पूर्वेचा सुजाण नागरिक म्हणून मला कल्याण पूर्वेची दशा, अतिशय खराब अवस्था असलेले रस्ते हे बघवत नव्हते, म्हणून मी ते कार्यरत करत होतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.